हर हर महादेव. Shivrudra Natural Agro सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण एक शेतकरी बांधवावर चर्चा करणार आहे. जे बाग काढून टाकायला निघाले होते त्यांना मा आपला शिवरुद्र नॅचरल ॲग्रोचा व्हिडिओ पाहण्यात आला. मग त्यांनी ठरवलं ह्या वर्षी एका छोट्याशा तीनशे झाडांना आपण प्रयोग करून बघू आणि त्याच्यानंतर बा बाकीच्या सहा एकर बागेचा निर्णय घेऊ. आणि मग त्यांनी त्या तीनशे झाडावर प्रयोग केला, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये यश मिळालं. आणि त्याच्यानंतर ते बीडवरून सकाळी बीड जिल्ह्यामधून आष्टी गावातून ते मला सकाळ सकाळी भेटायला आले, मोटरसायकलवर आलेले आहेत. म्हणजे एवढा त्यांना माझ्याबद्दल विश्वास वाटला, आपल्या शिवरुद्र नॅचरल ॲग्रोबद्दल विश्वास वाटला आणि त्यांनी जवळजवळ पाहिला आणि आता मिळून पन्नास एक हजार रुपयाची औषधी त्यांनी माझ्याकडून घेतलेली आहेत. मग त्यांनी एवढ्या लांब येऊन औषधी खरेदी करून त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला त्यांच्याबरोबर आपण चर्चा करतोय. आणि आपला जो उद्देश आहे की शेतकरी बांधवांना या संकटातून, या विळख्यातून आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात जाऊन शेतकऱ्यांना हा जो विळखा पडला आहे त्या विळख्यातून बाहेर काढायचंय. आणि एक लक्षात, आमचा धर्म सेवा करणे आहे आणि मला दिलेलं आमच्या आखाड्यानं टार्गेट आहे की शेतकऱ्यांची सामाजिक, आर्थिक आणि मानसिक परिस्थिती सुधारणं. आणि ह्याच्यामध्ये मी पाच राज्यामध्ये यशस्वी यशस्वी पद्धतीने वाटचाल करत आहे. आणि हे तुमच्या माध्यमामुळं, तुमच्यामुळं मी शेतकरी बांधवा बांधवांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी होतोय. तुम ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आले, पंचतत्वाचे रिझल्ट आले, आपल्या ट्रीटमेंटचे मार्गदर्शनाचे रिझल्ट आले, त्यांनी व्यक्त होणं गरजेचं आहे. कशासाठी व्यक्त होणं गरजेचं आहे तर या शेतकऱ्यांनी पंचतत्वाच्या माध्यमातून, निसर्गाच्या माध्यमातून शेती यशस्वी होते आहे आणि इतरांनाही त्याचं मार्गदर्शन व्हावं, त्या शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढावा. शेतकरी भावांनो, रोज आठ ते दहा शेतकऱ्यांचे मला फोन येतात, काही शेतकरी प्रत्यक्ष भेटतात. ते शेतकरी माझ्याजवळ रडतात, इतक्या संकटात, एवढ्या अडचणीत आहे, मुलांची फी भरायला पैसे नाहीत, अनेक संकट त्यांच्यापुढे उभे आहेत. या संकटातून आपण शेतकरी बांधवांना बाहेर काढायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी या चळवळीमध्ये तुमची गरज आहे, मला तुमच्या साथीची सुद्धा गरज आहे आणि यश देण्याची जबाबदारी, तुम्हाला कडी काढण्याची, हे सगळं मार्गदर्शन करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि आमच्या अध्यात्मामध्ये संपूर्ण विश्व हे आमचं कुटुंब असतं आणि तुम्ही माझे लहान धाकटे किंवा थोरले बंधू म्हणून मी तुमच्या बरोबर तुमच्या प्रयत्नामध्ये सामील होऊन मी काम करतोय. कुठलीही कंपनी तुम्हाला गॅरंटी देणार नाही. मी का गॅरंटी देतो, का तुम्हाला सांगतो की तुमच्या बागेत मुक्काम करून कळी काढ कळी काढून देईन.
का सांगतो तर मला सेवा करायची, तुम्हाला मार्गदर्शन करायचे, तुम्हाला यश द्यायचे, म्हणून मी तुम्हाला हे पटवून देण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही चिंता करू नका, विश्वास ठेवा. औषधं वापरल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहा. आठ ते दहा दिवसात तुम्ही मला आठ दिवसाला फोटो पाठवा, त्याच्यावर मी तुम्हाला कमतरता बागेमध्ये काय आहे, पाणी वॉटर मॅनेजमेंट कसं आहे, पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं वॉटर मॅनेजमेंट चुकतंय आणि हे सगळं मार्गदर्शन करून तुम्हाला शंभर टक्के यशस्वी करण्याचा प्रयत्न मी करतोय. तो विडा मी उचललाय आणि काही जरी झालं तर मी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्याचा जो प्रयत्न माझा चालू आहे तो कधीही बंद होणार नाही. जोपर्यंत मी पृथ्वीवर आहे तोपर्यंत हे माझं काम अखंड चालू राहणार. पृथ्वीवरून गेल्यानंतर सुद्धा हे काम चालू राहणार, कारण ती शक्ती आखाड्याच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे चिंता करण्याची कारण नाही. अनेक कंपन्या टॉर्चर टार्गेट करायचा प्रयत्न करतात, काही उपयोग होणार नाही. भल्या भल्यांनी संपवण्याचा प्रयत्न केलाय, संपलेलो नाही. परमेश्वरांनी महादेवांनी जे कार्य दिलंय मला ते मी करतोय. त्याच्यामुळे तुम्ही माझ्या संपवण्यासाठी वेळ वाया घालू नका, स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. बाकी परमेश्वरांनी दिलेले कार्य मी करतोच आहे, त्याचा रिझल्ट शेतकरी बांधवाच्या तोंडून तुम्ही ऐकताच आहे आणि अशाच पद्धतीचा वार वेळोवेळी रिझल्ट देण्याचा मी प्रयत्न करेन. संपर्कात राहा, काही अडचण आली फोन करा, मेसेज टाकून काही उपयोग होत नाही. तीनशे रोज तीनशे चारशे फोन, हजारो मेसेज मला मोबाईलवर येतात, तुम्ही फोन करून सांगावं लागतं महाराज फोटो टाकलेत बघा. त्यामुळे कॉन्टॅक्टमध्ये राहा, तुम्हाला काही अडचण आली तुमचा महाराज तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा आहे एवढी मी ग्वाही देतो.
आष्टीमधून सात वाजता निघलो.
सकाळी
हा, सकाळी. जसं नगरून साडेतीन चार वाजता आलतो आष्टीमध्ये.
बरं,
मी नगर नगर राहतो ना.
नगरला राहता ना, आष्टीला शेती आहे.
आष्टीला म्हणजे वाघोली म्हणून गाव आहे, तिथे शेती मध्ये शेती आहे.
अच्छा,
मग हे आष्टीला राहतो, आष्टीपाशी वाळून गाव आहे तिथे.
बरं बरं बरं. अच्छा,
दोघं संघ चाललो.
आपली किती एकर बाग आहे?
आता तसे सगळे साडेसहा एकर क्षेत्र आहे, त्यातली साडेपाच एकर बाग आहे, बाकी क्षेत्र आहे.
बरं, साडेपाच एकर बाग आहे डाळिंबाची. आणि पाठीमागच्या तीन वर्ष झाले ना तुम्ही चालू केले डाळिंबाला, तर तुम्हाला काय अनुभव आले तीन वर्षात डाळिंबाचे?
हो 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 हो. तीन वर्षात म्हणजे कसं आहे की ब बरेच प म्हणजे कळीच पाहिजे त्या प्रमाणात निघत नव्हती आणि निघाली तरी म्हणजे कुठं एक पंचवीस निघायची, कुठं एका झाडाला मोठ्या झाडाला प प पन्नास फळं निघायचे, सेट व्हायचे.
बर,
आणि झाली तरी परत मग डांबऱ्या खा हे बाकीचे सरकुसपोरा हे यायचं, हा चालूच राहायचं.
चालूच ते
पण असं प्रमाणात म्हणजे कसं आहे की खर्च जास्त व्हायचा आणि उत्पन्न कमी, म्हणजे कसं कधी मॅचच झालं नाही थोडक्यात.
आणि उत्पन्न कमी.
हे तुम्ही आणि आताही तुम्ही बाग धरली, बाग धरल्यानंतर तुम्हाला पायथ्याशी निघाल नाही.
डाळी हां हा नाही म्हणजे काय झालं की आपण अठरा मार्चला पाणी दिलं आणि मग आता असं काय की मी तुमचं आता व्हिडिओ पाहता पाहता म्हणजे कसं आहे की तुमचे मला एक काही म्हणजे काही व्हिडिओ दिसले तर तुमचे बरेच व्हिडिओ पाहिले मी.
हा बर
आणि मग आता कसं आहे की आता आपण तीन वर्ष फेल गेलो आणि जर आता परत ह्यांचं नवीन विश्वास टाकायचा का हा प्रश्न पडला परत.
बरोबर. हा हा बरोबर.
आणि मग शेवटी काय केलं की आपण आपल्या शेड्यूलप्रमाणे चालू होतं, म्हणजे एकमेकांचं ट्रेनिंग घेतलं होतं आणि त्यांच्या ट्रेनिंगनुसार आपलं शेड्यूल चालू होतं.
चालू.
तर एका प्लॉटला मग काय केलं की आपण तीन प्लॉट केले तिथं एवढे झाडात, तर तीन प्लॉटमध्ये एका प्लॉटला आपण काय केलं त्यांचं शेड्यूल चालू ठेवलं आणि जे सप्टेंबरला बाहेर धरला होता तर त्याचं फेल गेलेलं होतं, त्याला डायरेक्टच मग आपण काय केलं इथेल मारून त्यातल्या अर्ध्या प्लॉटला आपण काय केलं एक प्रयोग म्हणून म्हणलं यांचं आता औषध आणून पाहावं आणि मग लगेच सोडून पाहिलं.
हम्म बरोबर. हम्म हम्म बरोबर.
आणि त्याचं पाणी म्हणजे विशेष म्हणजे कसं ज्याचं मी शेड्यूलप्रमाणे करत होतो त्याचं त्याला एक महिना झाला होता नाही, आज अठरा तारीख आहे, एक महिना झाला.
हा हा हा
एक महिन्यात त्याला कळी कुठतरी एक दोन कळ्या चार कळ्या किंवा एखाद्या झाडाला एक पंचवीस कळ्या असं म्हणजे सटवायला लागलं किंवा म्हणजे दिसायला लागले दिसायला लागले काय.
बर. हम्म निघायला दिसायला लागले. हम्म
आणि चौकी भरपूर आहे पण कळी काही निघत नाही.
हम्म नाही. हम्म
आणि त्याला सगळं शेड्यूल म्हणजे कसं शेणखत टाकले, तुमचं पल्सर टाकलं, डी डी ए पी टाकलं, म्हणजे जे मायक्रोन्यूट्रन्स टाकलं, सगळं केलं. पण महिन्यात म्हणजे कसं ते अजून असं पाहिजे प्रमाणात कळी निघली.
बरोबर.
पण मग आता जे आपण तीनशे झाडांचा एक प्लॉट होता माझा, तर त्या प्लॉटला मग आपलं शेड्यूल आपण प्रमाण तुम्ही म्हणले दहा दिवसाला एक तीन डोस करा आणि एक मायक्रोन्यूट्रनच्या वरून फवारणी करा. तर मग दहा बा दहा दिवसापूर्वी मी काय त्याला ड्रेंचिंग केलं आणि ड्रेंचिंग करून परत मग तो प्लॉट म्हणजे सगळ्यात शेवटचं पाणी हे अठराला दिलं होतं, ते शेवटचं शेवटचं प्लॉट.
बरोबर. तीन प्लॉट पैकी ज्याला नवजीवन सोडलं तो शेवटचा प्लॉट. बर
त्या शेवटच्या प्लॉटला मी तेवीस तारखेला तो आता महिना होईल समजा, पण त्याला सगळ्यात जास्त कळी, त्याची ग्रीनरी चांगली आणि त्यातले काही झाडाला नाही कळी अजून समजा निघती, काही अर्ध्या निघले त्यातला निघती.
बर बर. हा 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 बर बर.
मग आता म्हणलं पहिल्या ढोसलाच एवढी कळी निघली आणि ती बी त्यांच्या आधी त्यांच्या आधी निघली.
शेवटचं हा त्यांच्या आधी निघली. हा
हा हे महत्वाचं आहे, कारण त्याला पंधरा ते सोळा दिवसा सतरा सतरा अठरा दिवसाच कळी चांगली दिसायला लागली असं.
आपल्या प्लॉटला नवजीवनच्या प्लॉटला पंधरा दिवसाच कळी दिसायला लागली आणि हे जी ट्रीटमेंट दोन प्लॉटची चालू आहे तरी अजून कळी नाही.
हा नवजीवन सोडलेला प्लॉट. हा हा त्याला अजून कळी नाही. हा
बरं, आता त्याला मुळीच काय परिस्थिती आहे?
आता मुळी तुम्ही तर मला दाखण्याचं आहे तुम्हाला दाखवा आता, तर त्याला असं मुळी चांगल्या असं म्हणजे जवळजवळ दाबण्यापेक्षा थोडी बारीक त्या टाईप चांगली मुळी आहे चालेल, पांढरी मुळी चालली याची नवजीवन सोडलेल्या प्लॉटला.
हा हा पांढरी मुळी. बाकीच्या प्लॉटला हा
आणि बाकीच्या प्लॉटला तंतुमय मुळी चालू आहे आताची, म्हणजे कसं आहे आपली केसासारखी मुळी हा त्या प्लॉटला.
बारीक केसासारखी मुळी चालू आहे. नवजीवनच्या प्लॉटला दाबण्यासारखी थोडं कमी काय नाही, काय लागत नाही, काय लागत नाही.
हा त्याला काही विशेष म्हणजे दुसरं काही सोड सोडलंच नाही आपण काहीच.
बरं, तुम्ही पहिल्यांदा मला व्हिडिओ बघून फोन केला, मी तुम्हाला काय सांगितलं?
तुम्ही मला म्हणजे की गॅरंटी दिली की तुम्ही औषध सोडून पहा दादा म्हणले, आणि जर तुम्हाला जर नाही कळी निघली तर मी माझ्या गाडीत मी माझ्याकडे मी बाहेरचं काही खात नाही म्हणले, मी माझ्या गाडीत सगळी सोय असते टेंटची, मी तुमच्या बागेत टेंट लावीन म्हणले, आणि तिथं तुमची कळी निघूस तर मी तुम्हाला मुक्काम करून तुम्हाला कळी काढून देईन.
हा
हा एक थोडा एक म्हणजे एक विश्वास वाटला. आणि तरी पण म्हणलं कसं एक विश्वास आहे, पण तरी आपण म्हणलं आजपर्यंत काय मी तीन वर्ष काय केलं की कोणी समजा तुम्ही सांगितलं सगळ्याच प्लॉटला करायचं, एकही प्लॉट खर्चच व्हायचा आणि काय ते हाती काहीच लागत नव्हतं.
हा खर्च व्हायचा, रिझल्ट हाती काय लागत नाही.
हा मग म्हणलं यात आता कसं आलं आता म्हणलं दूध पोळलंय आता ताक फुकूनच प्यावं लागत, म्हणून मी काय केलं मग तुमचं प्लॉट मग मग तुमचं शेड्यूल काय केलं तुम्हाला एकाच प्लॉटला बघायचं.
बरोबर, एकाच प्लॉटला. हा
आणि मग ही बा जर मला थोडं दिसायला लागलं की आता ही कळी निघायला लागली आणि यांच्या औषधामुळे निघायला लागली का आता आपण बाकीचे दोन्ही प्लॉटला सगळं शेड्यूल बाकीचं फॉलो केले आणि तरी त्याला बाकीचं कॅल्शियम बोरॉन बी सोडले आणि ह्याला सोडलंच नाही कॅल्शियम बोरॉन अजून, ह्या प्लॉटला नाही सोडला अजून, ह्या दोन प्लॉटला सोडलं कॅल्शियम बोरॉन आणि याला सोडलंच नाही.
हा हा केले, सगळं आहे, काहीच नाही. हा काहीच नाही सोडलं. हा हा हा
तर याला याला म्हणलं कॅल्शियम बोरॉन नाही सोडलं किंवा मायक्रोन्यूट्रन्स नाही एवढे नाही सोडले, याला कळी निघायला लागली म्हणलं. आणि आता मग काय केलं दहा दिवस व्हायच्या आधीच आठव्या दिवशीच परत दुसरा डोस सोडून दिला, कारण मला कळी निघली आहे आता उशीर नको करायचा म्हणलं, म्हणून त्याला लगेच दुसरा डोस सोडून दिला आणि मायक्रोन्यूट्रनच्या वरून फवारा बी हाणून घेतला असं झालं.
बर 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 उशीर नको. हा बरं बरं बरं.
आणि आता त्याला तीन दिवस आहेत सोडलेलं, आता अजून बी काय रिझल्ट येतोय आता आता कळणच समजा.
हम्म कळतंयच त्याला.
पण त्याच्या आधी म्हणलं आता लय उशीर नको करायचा.
बरोबर.
पहिल्या प्लॉटला जे आपण शेड्यूलनुसार त्या बाहेरच्या शेड्यूलनुसार चालू केलं होतं रासायनिक सगळं अमुक, तर त्यानुसार त्या प्लॉटला आता एक महिना झालाय, म्हणजे अठरा आजच महिना झालाय, पण याला अजून जर त्याची कसं आहे ते जी काही त्याची वाफ असते म्हणते कळी निघायची जी प्रक्रिया असते तो टाइम निघून जाऊ नये म्हणून आम्ही आज सकाळी म्हणलं आता पोस्टाने मागितलं तर चार आठ दिवस जातीलच, मग त्याच्यापेक्षा म्हणलं आपण त्याऐवजी आपण जाऊन त्यांना भेटणं होईल आणि लगेच औषध घेऊन यायचं आणि उद्या लगेच सोडून द्यायचे, म्हणजे वेळ नाही करायचा.
हा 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 बरोबर. तुम्ही बीडवरनं बीडवरनं सकाळ सकाळ निघाला,
हा सकाळ सकाळ आष्टी
बी आष्टीवरनं.
बीड आष्टीवरनं, बीड बीड जिल्हा आष्टी तालुका, आष्टीवरून तुम्ही मोटरसायकलवर हे औषध न्यायला आला.
बीड तालुका, बीड जिल्ह्यात आष्टी तालुका आहे. हा हा हा
सुरुवातीला तुम्हाला औषध तर काय माहित नाही, सुरुवातीला काय माहिती औषध, फक्त तुम्ही युट्यूबवर बघितलेलं.
नाही काय नाही काय नाही माहिती. हा हा
तुम्ही पुन्हा विश्वास ठेवला, महाराजांवर विश्वास ठेवला.
एक काय झालं की तुमचे बरेच व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओ पाहिल्यावर शेतकरी कसं असते तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जास्त बोलणे शेतकरी बोलतोय, म्हणजे कसं आहे की ज्याला ज्याला रिझल्ट आलाय तो आता आनंदाने सांगतो.
हम्म हा हा आनंदाने सांगतोय.
मी कसं मी कसं तुम्हाला आज म्हणजे उत्साहपूर्वक सांगतोय, मला तुम्ही काय दिलं किंवा घेतलं काय हा विषय नाहीये, पण जे मला जे रिझल्ट आले ते मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय.
हा सा हो हा बरोबर.
तसं तुमच्या व्हिडिओमध्ये तो शेतकरी स्पष्ट बोलतोय.
अच्छा.
हा तो एक. आणि तुम्ही कसं एक एक महाराज आहेत बुवा, म्हणजे कसं एक एक पाहण्याचा दृष्टिकोन थोडा, आणि तुमचं असं कसं बदलते ना रास्त बोलणे, म्हणजे काय आहे ते माझं असं आहे, पैशासाठी मी म्हणजे कोणत्या गोष्टी करीतच नाही.
हा बदलतोय. हा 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 क्लिअर. हा
म्हणजे कसं आहे की आता बरेच महाराज होऊन बी गेले, त्यांच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत, पण तुमच्याकडे म्हणजे कसं की लगेच थोडं आता आमच्या वया आमच्या वयानुसार आम्ही बी थोडं म्हणजे कळते अंदाज, बोलण्यावर लगेच कळते थोडंफार काय फरक आहे, मग त्यानुसार म्हणून मग तेव्हा विश्वास टाकला.
हो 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 अंदाज येतो, कळतं, अंदाज येतो, कळतं.
पण काय झालं की आम्ही फसल्या बा भागी लई ठिकाणी फसल्यामुळं आम्हाला कसं बाकीच्या लई कंपन्या आहेत मार्केटमध्ये, कुणी म्हणते तुम्हाला आमचं शेड्यूल ह्याप्रमाणे आहे वापरा, त्या मागच्या नाशिकचे कंपनी त्याचं आम्ही नाव घेत नाही, पण त्यांचं शेड्यूल भरपूर वापरलं आणि त्या वापरण्यात आम्ही अख्खं वर्ष वायाला घातलं.
लय कंपनी मार्केटमध्ये. बरोबर,
विशेष म्हणजे तो सीझनच वायाला गेला मागच्या वर्षी माझा, नुकसान झालं.
नुकसानच झालं ना.
ते म्हणले तुमच्या झाडाला कळीच निघू शकत नाही, तुमची झाडं फेल आहेत म्हणले. आणि आज बघतो फेल कशी मग
डॉक्टर ठरतो ना एक.
नाही, डॉक्टर
मोठ्या कंपनीने तुम्हाला सांगितलं की झाडं फेलात, ह्याला कळी निघू शकत नाही, त्या झाडांना आपल्या औषधानं कळी निघली.
निघूच शकत नाही. तुम्ही आज चला की त्या झाडाची कळी मोजून दाखवा, कुणी यायचं आणि कळी मोजून दाखवायची, मोजणं शक्यच नाही.
हम्म इतकी कळी निघली
हा असे त्यात नरकळी आहे, मादीकळी आहे, सगळं आहे, पण कळी निघणं महत्वाचं होतं.
नाही, ते झालेच की नर असले महत्वाचं आहे. आणि एक नर कळी गळली की त्याच्या पाठीमागे तीन मादी कळी निघतात.
हा, आणि विशेष म्हणजे काय, मी प्रमाण बी बघितलं की नादी जी नरकळी असते ती आपली घंटीच्या आकाराची असते आणि मादी कळी जी असते ती फ्लॉवर प्लॉट सारखी असते.
हा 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 लांब सडक.
फ्लॉवर प्लॉट कसा असतो त्या टाईप असते.
हा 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 फ्लावर पॉटचा येस
तर नरकळी एक दिसली तर फ्लॉवर प्लॉटच्या तीन कळ्या दिसतात.
येस
म्हणजे हे हे मादी कळीचं प्रमाण जास्त आहे.
जास्त आहे.
उलट आता अशी मला काय पाहिजे औषध सोडायचे मला आता परत त्या प्लॉटला बी, पण असं वाटतं की आपण जो आता मादी कळी जास्त होऊ नयेत, परत तोडायचा प्रश्न येणार आहे असं वाटतं मला, असं मला प्रश्न येणार.
नाही, तोडा तर लागतच, आपल्या भागात थिनिंग करावं लागतं,
हा हा कारण असं मला मागच्या वर्षी वाटतं तोडायचा प्रश्न आला तरी चालेल पण कळी निघावा.
निघावा,
पण या वर्षी आता असं होणार आहे की कळी जास्त होणार आहे, तोडावं लागेल असा अंदाज वाटतोय आज, कारण
तोडावी लागणार आहे.
आपण
आजच्या ह्या पाहण्यावरून वाटतोय. कारण हा
बरोबर.
आपण येताना पहिले तेवढी अं, हे आहेत का त्याला आता आम्ही येताना काय मला
तसं हा का म्हणजे असं म्हणजे चांगलं असं म्हणजे कॅप्सूल टाईप कळी निघायला लागली.
हा, अंगठ्यापेक्षा
झाड मोठं आहे आणि गच भरलेले आहेत. हा.
हा जाड निघते.
जाड निघती आणि अडीच तीन लांबीची निघती.
हा हा कारण ते हा ते जी कळी तुम्हाला आज म्हणजे कशी आहे की आपली आपण कॅप्सूल जी मेडिकलमध्ये गोळी असते कॅप्सूल, तर त्या टाईप सुरुवातीला तशी निघत चालली, लांबट निघत चालली आणि लगेच माझ्याकडे इतक्या डोळ्यात फर्स्ट म्हणजे कसं आहे की आज सकाळी आपण जर समजा त्या चौकीतून कळी निघायला पाहायला लागलेत किंवा खोडाव कळी निघायला लागली तर दुसऱ्या दिवशी लगेच ती फार कॅप्सूल सारखी होती, म्हणजे फा झट फास्ट बी होती लवकर असं.
आणि तुम्ही फोटो कॉन्टॅक्टमध्ये राहिला का नाही, तुम्हाला आणखी मोठी कळी काढून देतो. हा, लांब निघ. हा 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 झटका लय मोठी होती, फास्ट रिझल्ट आहे.
हा
पानामध्ये काय फरक दिसला?
पानाची पूर्ण म्हणजे काळोखी झाली.
आणि पानाची रुंदी
मागच्या वर्षी तसंच व्हायचं, काळोखी लवकर होत नव्हती.
हा
म्हणजे मी बरेच म्हणजे ती आता मार्केटमध्ये इसाबीन आहे, अमुक आहे, मग ते ॲमिनो ॲमिनोवरचे प्रॉडक्ट बरेच सोडले, ॲमिनो बेसवाले, मग फुलविक सोडले.
सगळे गेले. हा,
पण विशेष म्हणजे आज झालं की तेवढ्या पुरता झटका दिसायचा, परत ते ही व्हायचं. पण आज पान म्हणजे जाड निघत आहे, विशेष म्हणजे कसं लांब तो निघत समजा, पण जाड निघते, रट्ट पान निघत, म्हणजे असं चमक असते त्याला पण असं हा फरक आहे.
लांब निघते, जाड निघते. हा हा चमक आहे पानाला, बरोबर.
तो फरक आहे म्हणून आम्ही वेळ घालायचा विचार नाही केला. म्हणजे का हा, कारण कसं आहे आता कसं आहे, कारण डाळिंबासारखा म्हणजे अं, डाळिंबा शेतकरी म्हणजे त्याला झोपच नसते, कारण सेटिंग होईपर्यंत.
डायरेक्ट मोटरसायकल आपली सेटिंग होईपर्यंत.
आणि प्रॉब्लेम असा आहे की कधी काय होईल, कधी ड्रॉपिंग होईल, कधी एखादी समजा लाईटीचा प्रॉब्लेम आला, हिरवा धकधूक होतंय की आता काय पाणी कमी पडलं तर ड्रॉप होतंय का किंवा काय होतंय का. आणि परत निघतानाच प्रमाण एक तर कमी निघत आहे आणि त्या ड्रॉप म्हणलं की परत आणि परत रोगराई वेगळी आली.
<laughs> ते अजून वेगळं.
हा, कारण कसं सुरुवातीला निघताना फास्ट निघली तर मग काय ड्रॉप होऊ दे ना, नाही नाही ड्रॉप होऊ द्या परत, म्हणजे उलट काय आहे की राहीन तीच मापात राहीन असं.
हा जट नाही ना ड्रॉपचं काय. हा हा ड्रॉप नाही होत, तुम्हाला थिनिंग करावंच लागतं.
हा हा, कळी निघताना असं व्यवस्थित निघायला लागली, असं दिसायला लागली. म्हणून म्हणलं आता वेळ घालण्यात मजा नाही.
हा लगेच आपलं.
हा, थोडा उन्हाळ्यात दिवस का आपण आता मागच्या पोस्टाने मागितलं होतं ना आपण, तर पोस्टाने काय केलं की तुम्हाला शनिवारी प प पैसे टाकले आणि मग ते मला दुसऱ्याच शनिवारी म्हणजे आठ दिवसांनीच मिळलं पार्सल मला.
हा हा
ते सोलापूर जात तुमचं सोलापूर, मग नगरला आलं.
हा फिरते
हा, मग त्याच्यापेक्षा म्हणलं आता हे जर आठ दिवस अजून जाते, जरी कुरिअरने आलं तर चार दिवस लागते, मग वाट चार दिवस म्हणलं हे चार दिवस व्हायला गेले.
अजून चार दिवस परत भेट होईल
हा, आणि कसं आहे की थोडं भेटल्यावर अजून विश्वास पडतोय.
समोरासमोर. हा बरोबर,
हाय,
कुरिअर लवकर येतात का?
समोरासमोर कुरिअर जरा लवकर येते पोस्ट.
हा चार दिवस लवकर येईल पोस्ट.
कुरिअर लवकर फास्ट राहतात.
पण तरी आपल्याला असं वाटलं की चार दिवस नको वायाला घालायचे, हा उद्देश होता. कारण काय झालं की आता जास्तीत जास्त वीस ते तीस दिवस म्हणजे असं त्या बाग ज्या आपले न नवजीवन सोडले त्या प्लॉटला मी म्हणतो पंधरा सतरा दिवशीच चांगली कळी दिसायला लागली.
हो
म्हणजे धरल्यापासून पाणी दिल्यापासून चौकी तर होतीच त्याला, पण कळी लगेच दिसायला लागली. कारण वाटलं नव्हतं मला एक त्या प्लॉटला इतक्या लवकर कळी निघेल, तुम्हाला सांगायचं म्हणजे.
एवढा फरक पडला नाही. बरोबर बरोबर.
कारण ज्या प्लॉटची छाटणी केली, ज्या प्लॉटला लई असं व्यवस्थित जपलं ह्या वर्षी, त्या प्लॉटला अजून बी कुथत कुथत चाललंय, निघती पण कुथत कुथत.
कळी नाही. <laughs> आता आता तुम्ही त्याला सुद्धा तुम्ही आठ दिवसांना सांगणार फोनवर, मी रेकॉर्डिंग टाकणार तुमचं, त्याला सुद्धा जबरदस्त कळी निघणार.
हा हा हा
नवजीवन सोडले की दादा काय होतोय, नवजीवन सोडले की जमिनीतली बुरशी, झाडावरची बुरशी पहिल्यांदा कंट्रोल होते, पहिल्यांदा मुळी वाढवते लगेच.
हा हा बर बर
दुसरा ते जमिनीतली पांढरी मुळी वाढवणं, परत त्याची पांढरी मुळी वाढ झाडातली म्हणजे खोडातली फांदीतली आणि काडीतली ताकद वाढवते, बरोबर.
बर बर हा
आणि अपटेकिंग करून देते हो फास्ट, जमीन भुसभुशीत होती, जीवाणू वाढतात.
फास्ट फास्ट तुम्ही हा मग मुळी आत मी मग चेक केलं, मग आहे माझा फोटो मुळीच तुम्हाला दाखवतो मी आता.
अच्छा अच्छा
हा, कारण मला शंका आली, आणि ही म्हणतात मुळी वाढती मुळी वाढती. मग मी इकडच्या प्लॉटची ह्या प्लॉट ह्या चालू प्लॉटची म्हणजे नवजीवन सोडलेल्या प्लॉटची आणि जी नवजीवन नाही सोडलं त्या प्लॉटची मुळी अवश्य चेक केली.
हा हा हा
तर हे असं ज असं चांगलं असं जाळं धरून आणि चांगलं म्हणजे दाबण्यापेक्षा थोडी बारीक अशी मुळ्या चालल्या सगळ्या,
झाडच झाले. हा हा एवढी पांढरी मुळी पडली.
काय वाटतं मोबाईल.
पांढरी मुळी चालली आहे ना आता.
तर पांढरी मुळी वाढवली, झाडाची ताकद वाढवतोय, पानांची साईज वाढवतोय हो, अन्न तयार करायचा वेग वाढतोय त्यामुळे, बरोबर.
हा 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 बरोबर.
आणि ती कळी अडीच ते तीन इंच लांबीची निघते, पानांची साईज वाढते, अन्न तयार करायचं स्पीड वाढते, फोटोसिंथेसिस क्रिया वाढते.
हा
आणि बुरशीचा औषध मारायची गरजच नाही, तुम्ही फक्त मार्केटमधलं थ्रिप्स आळी
हा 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 त्रिचून आळी सांभाळायची फक्त.
ट्रिप्स आळी सांभाळायची, बाकी मार्केटमधलं काय लागतच नाही तुम्हाला,
फक्त हीच वापरायचं.
बुरशी मार्केटच्या बुरशी नसेल काय औषध नाही, आपल्याला बी लई त्रास होत फवारताना, तुम्हाला सांगतो.
एवढंच वापरायचं. झाडाला होत,
झाडाला पण होतच असणार असे.
झाड स्वतः रोगप्रतिकारक शक्ती तयार करतं, त्याला आपण मदत करायची.
हा, आणि मार्केटमधले लई एक को- को- असं कॉन्टॅक्ट म्हणजे दोन मिक्स बुरशीनाशक काही घ्यावं होतात. ते मागच्या वर्षी मला तर असा लई त्रास, असं डोळ्यात जळजळ व्हायची, लई त्रास व्हायचा.
नाही ना, ते लय त्रास होतो, ते लय त्रास नाही.
कारण मला मुळी मागच्या वर्षी अशी भेटली नव्हती, तुम्हाला सांगायचं म्हणजे. आणि मला जे माझ्याकडे जे डॉक्टर होते मागच्या वर्षी लावलेले, तर ते शेवटी ते डॉक्टरला वैतागून गेला ते.
हा हा मुळीच वाढणार.
ते म्हणले आता हे हे झाडाला तुम्हाला काढून टाका म्हणले, उपटून टाका.
काढून टाका.
हा उपटून टाकायची.
आणि माझी मनस्थिती झाली ती ह्या वर्षी, पण म्हणलं शेवटचा भार बघायचा, शेवट सगळं एक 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 जणांचं शेड्यूल आहे, त्यांचं शेड्यूल पूर्ण फॉलो केलं. आणि त्यात मग हे तुमचे आणि माझे व्हिडिओ पाहिल्यामुळे थोडा मला कॉन्फिडन्स हे आला, कॉन्फिडन्स आला की म्हणलं आता ह्यांचं बी एक प्लॉटला करून पाहायला हरकत नाही बाबा म्हणलं, म्हणून एका प्लॉटलाच करून पाहिलं.
कॉन्फिडन्स आला,
तीन साल
म्हणजे बाग काढून टाकायची तुमची तयारी झाली ती.
तयारी शंभर टक्के झाली.
हम्म, या वर्षीच.
ह्या
हा काढायची.
हे पहा मुळे.
कसली पांढरी मुळे, पांढरी फेक मुळी झाली, एवढी झाड आहे ती पांढरी मुळी.
हे बघा हे ही किद्दा झाडे आणि ही ही मुळे बघा ना तुम्ही कसं चालले.
हा
आणि जी मुळे तुम्ही तंतुमय कुठं वाटते तुम्हाला, सगळी मुळे अशी मोठी मोठी.
अजिबात नाही, दाबण्यापेक्षा सुद्धा मोठी दिसती
हा असे मग त्याच्यामुळे म्हणलं ही हिवडी मुळी मला मागच्या वर्षी माझ्या बागेत नव्हतीच म्हणा.
हम्म.
नव्हतीच.
हा हे बघा
कसली पांढरी मुळी सुटली
आता ही सगळे सगळे झाडं झाली जेवढे तेवढे.
ही अशी सगळं. हा हे जे औषध सोडले त्याला बघा.
अरे बापरे.
त्याला त्याला.
हा,
हा नाही ती,
नवीनच नवीनच फुटली.
आणि ज्याला ज्याला नाही सोडलंय त्याला आपल्या केसासारखी मुळी चालू आहे सगळं.
हा नाही नाही ती व्हिडिओ का तिचा फोटो टाकतो की मी.
हा
म्हणजे तुमची पूर्णपणे तयारी झाली ती बाग काढून टाकायची
हम्म.
काढून टाकायचं. हा
आणि त्याच्यात तुम्हाला व्हिडिओ बघण्यात आले.
हो हो. व्हिडिओ मला कसं स्वभाव आहे की आपल्या प्रत्येक गोष्टीचा आपण अभ्यास करायचा आणि जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला खात्री पटत नाही की त्याला सोडायचं नाही तो.
अभ्यास अनुभव अनुभव तोपर्यंत सोडायचं नाही, बरोबर.
हा कोणतीही गोष्ट समजा बाग काढायची पण आपल्याला बी खात्री करून बघायचं तुम शेवटचं.
शेवटचा पर्याय निवडला तुम्ही,
हा मग या ह्या वर्षी पर्याय सगळे बघायचे आणि मग सोडून द्यायचं.
सोडून द्यायचं
कारण कसं मी झाड लावले नव्हते ना, झाडं दुसऱ्यांनी लावले होते, मग गॅरंटी मला नव्हती त्याच्यामध्ये असं.
दुसऱ्यांदा. अच्छा, गॅरंटी नव्हती.
आणि ते झाडं किती दिवसाची ह्याची बी गॅरंटी नाही ना.
हा आता तुमची भावना काय आहे?
आता माझी भावना म्हणजे शंभर टक्के आता या झाडावरून म्हणतोय की शंभर टक्केच कळी निघते माझ्या झाडाला, ह्या औषधाने निघते. मार्केटमध्ये असं कोणतं औषध सोडलं नाही मी, सगळे वापरून दमलो, नाही कळी निघले.
सगळी वापरली तरी काय नाही, या नवजीवनच्या एका डोसनं कळी काढली
आणि एका डोस निघले त्या दुसरा डोस परत ज्या काही झाडाला कमी जास्त निघली होती ती परत दुसरा डोस सोडून दिली लगेच.
ती होणार की तीन डोसने. हा लगेच.
आणि वरून मायक्रोन फवारणी घेतली परत एक.
आणि मोठ्या कंपनीने सांगितलं की तुमची झाडं खराब आहे ती काढून टाका.
हा लय मोठी कंपनी म्हणजे त्यांची, म्हणजे कसं आहे की मार्केटमध्ये तीस चाळीस औषध येतं, त्यांचं नाव घेतलं त्याला राग येईल, <laughs> दुसरं काय नाही.
आणि हा हा काय काय करा, नाव आपल्याला कोणाच घ्यायचं नाही, पण त्यांनी तुम्हाला सांगितलं, हा त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं बाग काढून टाकावी लागेल, कळी निघणार नाही आहे.
हा नाशिकची नाशिकची म्हणले सगळ्यात समजतंय काय ती. हा ते बाग काढून टाका लागेल म्हणले, अजिबात निघणार नाही काही.
आणि त्याच बागेला अशी कळी निघली,
ते म्हणले यांचा बा झाड फेल आहेत म्हणले, आपल्या औषधाचा दोष नाही म्हणले, यांच्या झाडांचा झाडांचा दोष आहे म्हणले.
झाडं बाद आहेत.
आणि मग झाडांना त्यांना मी ज्यावेळेस प्रश्न केला होता की जिथं आता काहीतले काही झाड आहेत म्हणलं, त्या झाडाला कळी का निघली, म्हणजे तुमच्या बाकीच्याला का नाही म्हणले, मग एखादा असं निघलं असं म्हणले.
हा बरोबर.
म्हणलं असं कसं एखादा निघलं असं म्हणलं. आणि मग ह्या वर्षी पाहतो तर मग ह्या वर्षी असं नाही व्हायला पाहिजे, तरच व्हायला पाहिजे ना, काही झाडाला निघाल पाहिजे, काही निघाल. पण आता आज आज झाले की बऱ्याच म्हणजे जवळजवळ म्हणजे त्या ज्याला सोडले त्याला कळी निघलीच आहे.
ज्याला सोडले त्याला कळी निघली सगळी.
आता सप्टेंबरला काय केलं, एक भोगरगाव डॉक्टर होते, त्यांचं त्यांची पोझिशन काय होती, मी डॉक्टर की तुमची करतो पण माझी औषधं माझ्याकडून नाही हवं तुम्हाला.
हम्म मग ती साखळी झाली.
हा साखर मग त्यांचे औषध सगळे केमिकलचेच होते, पण ते म्हणले की माझे औषध तुम्हाला घ्यावं लागतं.
हम्म हम्म
आणि चालतं आप कसं आता माझा असं पोझिशन झाली की आपण एखाद्याचं नाही ऐकावं तर आपल्याला मग काढून टाकावं लागतं.
हम्म
मग पर्याय म्हणून आपण त्यांना, कारण मला ते बाकीच्यांनी जसे आमचे जे बाग छाटणारे आले ते त्यांनी त्यांना रिक्वायरमेंट सांगितलं की हे त्यांचं आहे आहे रिझल्ट चांगला, तुम्ही यांचं वापरून पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच रिझल्ट ते आणून देते. पण त्यांनी व्हिजिट मारल्या, दोन चार मारल्या, सगळं आले, त्यांनी हे सोड ते सोड असं करून एक एक वेळेस लय औषध सोडायला लावले, पण त्यांना ते काय जमलंच नाही.
जमलं नाही
बरं विशेष म्हणजे एकाही झाडाला कळी निघली नाही.
एवढं करून.
हा तेराशे झाडात एका झाडाला कळी निघली नाही, त्यावेळेस तेरा झाड झाडे होते.
हा
हा आणि मग मी वैतागून गेलो, साडेतीन लाख रुपये खर्च झाला सगळं म्हणून, छाटणी विटणी सगळं, काय करावं काय करावं. मग शेवटी काय नाही म्हणले, तुम्ही काय करा म्हणले. मग तेच एक दिवशी म्हणले आता तुम्हाला सगळं बास करू आपण, औषध सोडायचं सगळं बास करू, तुम्ही आता थांबा म्हणले इथं, मला करायचं काय नाही म्हणले, आता काय करा तुम्ही, मला वाटत नाही म्हणले तुम्ही हे झाडं फेल आहेत म्हणले, मी सगळी ट्रीटमेंट करून पाहिजे चालतंय म्हणलं. तर पण मग म्हणले तुम्ही काय करा, तुम्ही थोडा निर्णय घ्या, खर्च करू नका आणि तुम्हीच ह्या वर्षी काढून टाका. मीच त्यांना पर्याय सुचवला की आपण काय करू, ह्या वर्षी शेणखत किंवा डी ए पी पॉलिसी टाकून बघू म्हणलं काय होते, एक थोड्या झाडांना बघू म्हणलं. पण माझं मन काय परत राहिलंच नाही, मी सगळ्या झाडांना परत शेणखत टाकलं, सगळं हे केलं आणि धरले ह्या वर्षी व्यवस्थित. आणि ते धर धरता आता कसं की कळी निघूस तर तरी धाकधुकच ना.
असती शंभर टक्के.
हा की आता कसे पंधरा सोळा दिवस होस तर काय वाटत नाही, पण वीस दिवसाच्या पुढे जर बाग गेली, वीस एकवीस बावीस दिवसाच्या पुढं, तर आता कळी निघा वाटते, कारण कुठतरी गुंज तरी दिसावं वाटते किंवा दामुक्यासारखी तरी दिसावं वाटते कळी, असं काहीतरी दिसावं वाटते, मग आशा वाटते थोडी.
बरोबर.
तर जे प्लॉट मी पहिल्या स्टार्टला धरला होता त्याला काय दिसणार ना, चौकी पूर्ण सगळी पडली, मग आघारी चलून दिली नाही ह्या वर्षी, म्हणजे व्यवस्थित सगळं केलं, पण कळी तर दिसाना. आणि मग पण हे सहा सात दिवसांचा प्लॉट मागचा होता,
हा हा
पण त्या त्याच पिरियडमध्ये थोडं डोकं चालवलं, म्हणलं नाही आता सगळ्या प्लॉटला आपण दरवेळेस काय करतो, कुणाचं ऐकायचं, सगळ्या प्लॉटला चालू करायचं. साठ वीस सोडा म्हणले सगळ्या प्लॉटला सोडायचं, काय म्हणले सगळ्या प्लॉट आमचं औषध सोडा म्हणले ड्रममध्ये सगळ्या प्लॉटला सोडायचं, सगळ्या प्लॉटला खर्च वाढत चालला.
बरोबर.
मग आताच नाही करायचं, मला ही तीनशे झाडांना आपण यांचं एक प्लॉट आहे तीनशे साडेतीनशे झाडाचा, त्यातली बी मी पंच्याऐंशी झाडं काढून टाकली, तो तीनशे झाडं ठेवली, मग तीनशे झाडाला ड्रेंचिंग केलं.
तर त्यात बी दोन प्लॉट मध्ये एकाच कॉकमध्ये दोनला तीनशे झाडाला ड्रिंचिंग केलं आणि ऐंशी पंच्याऐंशी झाड सोडून दिली. तर ते ऐंशी पंच्याऐंशी कळी कळी नाही अजून, आणि ह्या तीनशे झाडाला कळी आहे.
तरी
हा हा फरक लगेच जाणवला. मग हा फरक डोळ्याने दिसतोय ना, मग ह्याच्यापेक्षा अजून काय विश्वास पाहिजे.
बरोबर. अजून काय पाहिजे
हा
ते तीनशे झाडं कोणती देवाकडची दारातली ते तिथले झाड.
नाही नाही दारातली म्हणा ती शेततळ्यापासली. हा, आणि त्यात खाली त्या खा आंब्यापासून झाड आहेत का, त्याला कुठेतरी एखादी कळी दिसते आता.
हा,
आणि मग इतक्यात म्हणजे प्लॉटमध्ये फक्त काय आहे की हिथं प्लॉट आणि रस्त्यामध्ये असतो थोडं एकच म्हणजे दहा नऊ फुटाचं अंतर, पण त्याला औषध सोडलं नाही, त्याला कळी नाही.
त्याला काही नाही.
बाकी ट्रीटमेंट त्याला सगळी ना, ह्याच्यावर ट्रीटमेंट आहे, ट्रीटमेंट झाली ती आहे सगळी, पण ड्रिंचिंग ट्रीटमेंट फक्त यालाच गेली. हा फरक झाला. म्हणजे याला म्हणलं की आता कसं आहे, महाराजांचा रिझल्ट आहे म्हणलं, आणि आपण वेळ द्यावा माझा नाही म्हणलं.
बरोबर बरोबर
आपण कसं आहे की जर त्यांना फोन करून ते तिकडून म्हणते हा पाठवून देतो, मग त्यांचं त्यांचे काय कॉस्ट त्याच्या हातात नाही म्हणलं, कुरिअर त्याच्या हातात नाही आहे, आपले परत आठ दिवस व्हायला जातील.
बरोबर.
मग आज एक दिवस आपला जाऊ दे वायाला.
प्रत्यक्ष आम्ही भेटच घ्यायची म्हणलं,
समोर समोर चर्चा
हा,
त्याच्यामुळंच आम्ही. हा,
होती, बोलणं होतं, माहिती.
आणि थोडं बोलणं होतं, मग अजून काही आपल्याला बी आयडिया येते परत असं होतं काय. पण पुढे
तुमचे अनुभव सांगतात ना तुम्ही, भाऊ एवढे
हा
कारण आपण बी काय करतो की आता समजा तुमचं औषध सोडलं, मग कळी निघली बा, मग तुम्ही कसं म्हणले बुरशीला औषधच सोडायचं नाही, आपल्याला गॅरंटी वाटत नाही ना.
शेतकरी आम्ही. हा,
मग आपण म्हणतो एखादा अँट्राकॉल फवार किंवा दुसरा अजून काय फवार, प्रयत्न करतो आपण चालू ठेवतो, पण नाही कॉन्फिडन्स आला नाही सोडायचं बा, तर मग ते पैसे वाचतात ना, खर्च होत नाही ना.
<laughs> हा प्रेम वाचतात ना भाऊ. हा
आणि बुरशीनाशकाला लय खर्च होतो, डाळिंबाला जेवढा कीटकनाशकापेक्षा बुरशीनाशक जास्त खर्च होतो.
खर्च होतो खर्च जास्त होतो.
आणि नाही सोडा म्हणलं विषय संबोधून तिथं गॅरंटी काय घ्यायची, हे आपल्या डोळ्यासमोर दिसली ना, अजून काय गॅरंटी घ्यायची, विश्वास कोणता ठेवायचा.
समोरच आहे आज काय.
मग तुम्ही असं काय
बरं, विश्वास ठेवल्याशिवाय तर तुम्ही औषध वापरू शकत नाही.
नाही नाही.
वापरू शकत नाही. हा, मग आम्ही त्यासाठी मी काय केलं, तीनशे झाडाला विश्वासच ठेवला ना.
तुम्ही हा हा
हा, मग थोड्या झाडा विश्वास ठेवून आपण बघितलं काय ते, हा ते गेले आपण स्वतः
स्वतः खात्री करा आणि मग मग तुम्हाला पुढे वापरता येते ना.
वापरलं.
तुम्ही नुसतं मला विचारून गॅरंटी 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 काय फायदा होणार आहे? तुम्ही दहा एकर असू द्या, वीस एकर असू द्या, एकराला वापरा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या.
आणि आणि त्याच्याबरोबर पाण्याचं बी नियोजन पाहिजे, कारण नुसतं आपण औषध सोडले तर असं बी नाही की हा
पाण्याचं नियोजन लागतं. नाही नाही, वॉटर मॅनेजमेंट वापरा. म्हणून तुम्हाला फोटो का टाका आठ दिवसाला, तर डिफिशियन्सी आणि वॉटर मॅनेजमेंट कसं आहे ते पाना बघितलं की मला कळतं, झाडाची पानं बघितली कळतं, त्याच्यामुळं फोटो टाका म्हणून सांगतो. आणि त्या फोटो लगेच सांगितलं की तुमची डिफिशियन्सी राहतच नाही, एका झटक्यात निघून जाते.
बरोबर.